नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी आता आपल्या सोबत आहेत. सर, नेमकी काय या सगळ्या प्रकरणामध्ये आपण कारवाई करताय?
ह्याच्यामध्ये जे मे 2025मध्ये खरेदी खत नोंदवण्यात आलेला आहे, याच्यात जुना सातबारा म्हणजे बंद झालेला सातबारा देऊन खरेदी खत नोंदवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
बर.
याच्याबद्दल संबंधित जे खरेदी विक्री करणारे आणि तत्कालीन सब रजिस्ट्रार यांच्याविरुद्ध फौजदारी कारवाईचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
बर.
संबंधित सब रजिस्ट्रार यांना निलंबित करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे.
बर. फौजदारी कारवाई कुणाकुणावरती होणार आहे सर?
फौजदारी कारवाई ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे खोटे कागदपत्र देऊन आणि ज्यांनी शासनाचे म्हणजे कागदपत्र घेऊन फसवणूक झालेली आहे किंवा संगनमत केलेलं आहे त्या सर्वांविरुद्ध फौजदारी कारवाई होणार.
हां, म्हणजे यामध्ये जे बिल्डर होते शीतल तेजवानी आणि अमेडिया कंपनीचे संचालक यांच्यावरती फौजदारी कारवाई होणार.
हां, ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे खोटे कागदपत्र देऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येणार.
बरं. यामध्ये अमेडिया कंपनी ही Parth Pawar आणि दिग्विजय पाटील यांची आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल आपल्या प्रशासनाकडून होणार आहे, कारण खोटी कागदपत्रे देऊन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एकूण ही सगळी खरेदी करण्यात आलेली आहे.
जे कागदपत्र फसवणूक करण्यात दिलेले आहे, शासनाची फसवणूक झाली, त्यांच्याविरुद्ध कारवाई होणार.
आपण या संदर्भात पोलीस स्टेशनला पत्र दिले,
पोलीस स्टेशनला आम्ही जॉईंट सब आपल्या सब रजिस्ट्रार आपल्या जॉईंट रजिस्ट्रार JDR यांना ऑथोराईज केलेलं आहे त्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी.
गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपण हे केलं.
पुणे सिटी.
म्हणजे सरकारची दिशाभूल करणं यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे.
होय,
खोटी कागदपत्र जोडून खरेदी.
खोटी कागदपत्र जोडून दिले.
बर बर. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुद्रांक शुल्कच्या संदर्भात देखील तो देखील बुडावलेला आहे. तो नेमका काय मुद्दा आहे तो जरा स्पष्ट करा.
मुद्रांक शुल्क बुडवण्याबाबत इंडस्ट्री डिपार्टमेंटचं लेटर ऑफ इंटेंट त्यांनी एप्रिल 2024मध्ये 25मध्ये प्राप्त करून घेतलेला आहे. त्यामध्ये डेटा सेंटरसाठी स्टॅम्प ड्युटी माफ आहे, परंतु ती देताना त्याच्यामध्ये एलिजिबिलिटी सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं नव्हतं. त्याबाबत इंडस्ट्री डिपार्टमेंटकडून व्हेरिफिकेशन करण्यात येईल. तथापि 2% मेट्रो आणि LBT याचा 2% स्टॅम्प ड्युटी भरून घेणं आवश्यक होतं, त्याला सूट नाही आहे. ती भरून न घेतल्याबद्दलच संबंधित सब रजिस्ट्रार यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.
बर. म्हणजे किती मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं आणि त्यांनी नेमके किती भरले?
6 कोटी रुपये जे 2% सेस आहे तो भरणं आवश्यक होतं, तो त्यांनी भरलेला नाही.
बरोबर.
उर्वरित 5% जे आहे त्याबद्दल उद्योग विभागाकडून खात्री करून घेण्यात येईल की यांना ती सूट लागू होते किंवा कसे.
बर. तो एकूण काही 21 कोटी मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं, यांनी 6 कोटी देखील भरले नाहीये.
21 कोटी
500 रुपयाच्या स्टॅम्प.
त्यांना त्याबद्दल JDR यांनी नोटीस देखील दिलेली आहे.
बर बर.
मग त्या संदर्भात देखील हाच गुन्हा याच्यामध्ये असणार, गुन्हा दाखल होणार की अजून वेगळा गुन्हा दाखल होईल त्याच्यात?
नाही, गुन्हा स्टॅम्प ड्युटी भरली नाही म्हणून गुन्हा नाही, ती रिकव्हरी होईल.
ओके.
आणि ॲडज्युडिकेशन देखील त्यांनी केलेलं नव्हतं. ॲडज्युडिकेशनची नोटीस त्यांना दिल्यानंतर त्यांनी सब रजिस्ट्रार यांच्याकडे परस्पर खरेदी खत नोंदवलेलं आहे.
या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार आहे सर, की अजून कोण कोण यामध्ये सहभागी असू शकतं?
हो, निश्चित होईल.
बरं, त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
होय.
बरं, तर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आता हा व्यवहार करणारे आणि ज्यांनी ही जमीन घेतली त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणार आहेत. अर्थात अमेडिया कंपनीचे संचालक Parth Pawar, दिग्विजय पाटील आणि बिल्डर शीतल तेजवानी आणि जे काही उपनिबंधक आहेत रवींद्र तारू यांच्यावरती आता गुन्हे दाखल केले जाणार आहेत आणि तसं पत्र देखील संबंधित पोलीस स्टेशनला आता दिलं जाणार आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.